मी सचिन पवळ पाटील, आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. सूर्योदय थेरपी सेंटर आणि मसाज आयुर्वेदिक औषधालय पाटोदा शहरात प्रथमच मी आपल्या सेवेसाठी उपलब्ध झालेलो आहे. आणि या खुर्ची ह्या खुर्चीचं कार्य असं आहे की मणक्याचा ज्याला त्रास असेल, कंबरदुखीचा त्रास असेल, त्या व्यक्तींना हे बसल्याच नंतर थोडा गॅप असेल तर तो दोन्ही साईडने सेटिंग केलेलं आहे कंपनीचं. दोन्ही साईडने मसाज केल्यानंतर त्याचा गॅप किंवा सूज असेल किंवा नसा मोकळा व्हायचं काम हे मशीन करत आहे. आता ह्या खुर्चीचं फायदे असे आहेत, परीला घेत खुर्चीचे फायदे असे आहेत की पायाला, तुमच्या तळपायाला खालून आतून मसाज केली जाते. परत तुमच्या इथं पिंढऱ्या दाबल्या जातात, दाबल्या जातात म्हणजे रक्तभिसरण क्रिया सुधारली जाते. स्नायू, परत कमरेसाठी तुमच्या कमरेसाला आतमध्ये सेटिंग आहे, बॉल सेटिंग, ती दोन्ही मणक्याच्या साईडने फिरवली जाते. तुमचे स्नायूला लवचिकतापणा आणण्याचं काम करते, मणक्याच्या वेदना कमी करण्याचं काम करते, झोपेची गुणवत्ता सुधारते, रक्तभिसर विसरण क्रिया तुमची सुधारण्याचं काम करते. हे असं जबरदस्त या खुर्चीचं कार्य आहे. दुसऱ्या खुर्चीचं कार्य आहे, ज्या व्यक्तीला कमरेचा त्रास आहे, त्या कमरेचा त्रास तुमचा किंवा करक भरले आहे, जास्त कमरेचा त्रास, तुमचा रोल पद्धतीने फिरून त्या व्यक्तीला आराम आणि लवचिकता शरीराला निर्माण करून पुढं तुम्हाला गरम सुद्धा हिटर आहे त्या खुर्चीला, तुम्हाला हिट पण देते त्या खुर्चीला आणि जबरदस्त असा आराम देण्याचं कार्य करते. आणि ही एक खुर्ची आहे, हे तुमच्या गुडघ्यांसाठी स्पेशल आहे. तुमच्या पिंढऱ्या दाबल्या जातात, परत तुमचे पिंढऱ्या दाबल्या जातात, अं, गुडघ्याला पण दाबलं जातं आणि रक्तभिसरण क्रिया चांगल्या प्रमाणात होते आणि आराम भेटायला चालू होतो. असं एकूण थेरपी सेंटरचं कार्य आहे. सगळ्यात महत्वाचं प्रोडक्ट आहे आपलं. मी समर्थ सक्सेस नावाच्या एक राहुरीत आयुर्वेदिक कंपनीच्या मार्फत मी काम करतो आहे. तर हे सगळ्यात सगळ्यांना गरज असणारं प्रोडक्ट आणि आपलं हे फूड सप्लिमेंट प्रोडक्ट असं आहे की हे तुमचं मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, संधिवात, आम्लवात, मणक्याचा त्रास, मणक्यात गॅप असणं, पॅरालिसिस, चिकनगुन्या, सायटिका, थायरॉइड या सर्व आजारावर हे कार्य करतं. ह्या प्रोडक्टमध्ये सगळे आपले घटक आहेत, मेथी, आवळा, जायफळ, हिरडा, बेरडा, चित्रक, हाडजोड, निशोत्तर, चित्रगण हे सगळे व- वनस्पती आहेत. तुमचे सांधे जखडलेले असू दे, सांधे मोकळे करायचं कार्य करतं. हे तुमच्या ह्याच्या विटामॅक्समध्ये तुमचं ह्या कंपनीमध्ये तुमचं अश्वगंधा, शतावरी, शिलाजीत, ब्राह्मणी, गुडूची, अर्जुन ह्या वनस्पती आहेत. हे नसावर मजबूत करणं आणि नसाला मजबूती आणि नसा मोकळे करायचं कार्य हे वनस्पतीचं प्रोडक्ट आहे. आणि ह्याच्याबरोबर आपण सेवन वंडर देतो.
सेवन वंडर अशक्तपणा दूर करतं, परत तुमची एनर्जी लेवल वाढवतं, परत नसा मोकळ्या करायसाठी एकदम जबरदस्त आहे. महिलांसाठी पण जबरदस्त प्रोडक्ट आहे हे आणि हे शंभर हजारवर चालतं. कॅन्सर विरोधी पेशी पण थांबवायचं काम करतं. असं जबरदस्त प्रोडक्ट आहे. आणि माझं सगळ्यात आवडतं प्रोडक्ट आहे वेल हार्ट. वेल हार्ट असं प्रोडक्ट आहे, कंपनीचा ह्या प्रोडक्टबद्दल दावा असा आहे की एक जर किट खाल्ली म्हणजे तीस पुड्या खाल्ल्या तर एक महिन्यासाठी कोर्स जर केला तर एक वर्ष अटॅक येणार नाही, अशी ह्या प्रोडक्टचं जबरदस्त रिझल्ट आहेत. आपण बायपास करायला ज्या व्यक्तीला सांगितले असे पण पेशंट नीट केलेले आहेत. असं जबरदस्त प्रोडक्ट आहे. त्यांचा माझा अनुभव आहे मणक्याच्या पेशंटसाठी तुमचं मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, संधिवात, आम्लवात, मणक्याचा त्रास, मणक्यात गॅप असणं, पॅरालिसिस, चिकनगुन्या, सायटिका या सर्व आजारावर मी आतापर्यंत पाच सहाशे पेशंट नीट केलेले आहेत. पुणे, माजलगाव, मिरजगाव, जेजुरी, पाटस सगळ्या ठिकाणी व्हिजिट द्यायचं पण कार्य करतो आणि जबरदस्त लोकांचे रिझल्ट आहेत. आणि ह्या प्रोडक्टचे असं आहे, एक वर्षापासून पंच्याऐंशी नव्वद वर्षाच्या व्यक्तीपर्यंत हे प्रोडक्ट जबरदस्त रिझल्ट द्यायचं काम करतात. तुमचं पॅरालिसचे पेशंट मी बेडवर झोपलेले दोन दोन वर्ष मी नीट केलेले आहेत. दुसरी गोष्ट, मणक्याचे ऑपरेशन पण थांबवले आले. सगळ्या प्रकारचे आपल्याकडे व्हिडिओ आहेत. जबरदस्त असे रिझल्ट आहेत त्याचे. आपल्या थेरपी पाटोदा येथे सूर्योदय थेरपी सेंटर मसाज आयुर्वेदिक औषधालय बस स्टँडच्या समोर आहे. आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साठ त्र्याहत्तर पंच्याहत्तर आणि माझं नाव आहे सचिन पवळ पाटील, आरोग्य सल्लागार म्हणून मी काम करत आहे.